दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
अबू आझमीला सोलून काढला पाहिजे भडव्याला. हा मोगलांची अवलाद आहे. मी सांगितलं, तुर्कस्तानमध्ये जेव्हा तिथं युद्ध झालं मंगोलांनी, आणि मंगोलांची युद्धनीती अशी होती की जेव्हा युद्ध करायचं तेव्हा तिथल्या किमान 50% महिलांच्यावरती बलात्कार करायचे. त्या बलात्कारातून मोगल ही नाजायत अवलाद जन्माला आली आणि मोगल जेव्हा भारतात आले त्यांच्याकडून ही डबल नाजायद अवलाद अबू आझमीसारखी. आणि तो मालेगावचा आज भडवा बोललाय की औरंगजेब आदर्श होता, अमुक होता, त्याला त्या औरंगजेबाच्या कबरीत घातला पाहिजे. या दोघांना आता अधिवेशन 30 तारखेपासून होत आहे, तुमचं थोबाड रंगवण्याची व्यवस्था आम्ही आता या आमच्या विधिमंडळात आम्ही नक्की करू. तुम्ही वारकऱ्यांच्या वरती बोलणार, अरे देश आमचा आहे, हा हिंदूंचं राष्ट्र आहे, पांडुरंग आमचा आहे. पांडुरंग या देशातल्या गोरगरिबांचा, 18 पगड जातीतल्या रंजल्या गाजलेल्यांचा देव आहे. आणि या वारीला यायला कोणाला निमंत्रण द्यावं लागत नाही. अख्ख्या जगामध्ये वारीच्या बद्दल लोकांना उत्सुकता आहे, आत्मीयता आहे. जे हिंदू नाहीत त्यांना सुद्धा आत्मीयता आहे. आज बाहेरच्या देशातली लोक सुद्धा वारीमध्ये आलेत. मी काल आपल्या वेगवेगळ्या चॅनेलवरती बघितलं, ज्यांचा हिंदू धर्माशी संबंध नाही पण त्यांना वारी आवडते, ती लोक आलेत. आणि वारकरी हा आमचा कधी कुणाच्या अध्यात नाही, मध्यात नाही. तो देशाचं चांगलं व्हावं, समाजाचं चांगलं व्हावं, भलं व्हावं, समाजामध्ये चांगल्या रीती रूढी परंपरा जपाव्यात यासाठी काम करतो. त्या वारीवरती हा बोलतोय तर ह्याला आम्ही 100% ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही.